तर अचानक भयानक आमची प्लॅनिंग झाली की मूवी बघायला जायचं म्हटलं. शनिवार असल्यामुळे हर्षद सुद्धा हाफ डे घेऊन आला होता आणि भटक भावानी तर बिलकुल फ्रीच होती. आरोही, हर्षद, मी आम्ही तिघही निघालो होतो मूवी बघायला जाण्यासाठी. बट मूवी कोणता बघायचा होता माहिती का? सजना नावाचा एक मराठी मूवी आलाय, ज्याची ना खूप जास्त चर्चा चालू आहे. आरोहीला म्हटलं आपल्याला हाच मूवी बघायला जायचा. त्याच्यानंतर आरोहीला त्यांना मी मूवीचा ट्रेलर लावून दिला. त्यांचा ट्रेलर संपूस तर आम्ही प्रोझोन मॉलला पण पोहोचलो होतो, जिथं आम्हाला मूवी बघायला जायचं होतं. गेल्या गेल्या आपल्याला भेटले आपले लाडके अमोल भाऊ. अमोल भाऊची भेटगाठ घेतली ना आम्ही सिनेमा हॉलमध्ये एंटर झालो. मूवी बघायला गेलो म्हटल्यावर फोटोचं मोह काय आवरणार आहे का? आरोहीने आम्ही पोस्टर जवळ एक दोन फोटो क्लिक केले आणि त्याच्यानंतर मूवी ना 5-10 मिनिटात चालूच होणार होतो. मग लगेच पळत पळत गेलो सिनेमा हॉलमध्ये. मग फायनली मूवी चालू झाला आणि एक्साइटमेंटची लेवल डायरेक्ट ढगात पोहोचली. मूवी बद्दल ऑनेस्ट रिव्ह्यू द्यायचा म्हटलं ना तर मूवी एकच नंबर होती. सगळे ऍक्टर, आर्टिस्ट सगळ्यांचाच अभिनय एकच नंबर होता आणि मेन म्हणजे पिक्चर मधले गाणे इतके भारी आहे, इतके भारी आहे की आम्ही फुल एन्जॉय केले. त्याच्यानंतर इंटरव्हेल झाले ना आम्ही लगेच पॉपकॉर्न घेऊन आलो आणि लगेच मूवी बघायला लागलो. सजना मूवीची सिनेमॅटोग्राफी, शॉट्स एकच नंबर होते. मूवी बघायला खूप जास्त मजा येते. सामान्य घरातल्या मुलाची जी परिस्थिती आणि जी कंडिशन दाखवली आहे ती कुठेतरी आपण रिलेट करू शकतो आणि हा मूवी मी प्रत्येकाला रिकमेंड करतो. आणि प्रत्येकाने हा मूवी ना आपल्या जोडीसोबत बघा, लाईफ पार्टनर सोबत बघा किंवा फॅमिली सोबत बघा. कुठंच वल्गर कॉमेडी नाहीये आणि शेवट तर बिलकुल चुकवू नका, शेवट तर एकच नंबर आहे. आता चला आपण मूवीचे रिव्ह्यू आरोही आणि हर्षदला विचारू.
एकदम भारी होता, इमोशनल होता, मस्त होता. म्हणजे पहिले हॅप्पी होता, नंतर इमोशनल होता, एकदम भारी.
होता एकच नंबर होता, एवढा भारी होता म्हणजे
एकदम भारी, सगळे इमोशन्स होते त्या मूवीमध्ये.
लय भारी होता.
प्रत्येकाला मी रिकमेंड करतो की तुम्ही फॅमिली सोबत हा मूवी बघा. मी तर छोटा भाऊ, आरोही सगळ्यांना घेऊन आलो होतो हा मूवी बघायला. एकच नंबर मूवी आहे, मला तर खूप जास्त आवडला आणि हॅपी एंडिंग आहे. त्याच्यामुळे सिनेमा हॉलमधून जेव्हा बाहेर येतो ना तेव्हा एकदम असं एकदम भारी फील होतं. प्रत्येकाने बघा आणि जे पोलीस भरतीची तयारी करताय ना त्या प्रत्येकाने बघा हा मूवी.